शासकीय वेळेत प्रकल्प अधिकारी घरगुती कामात व्यस्त, बेजबाबदार कारभार. कळंब तालुक्याच्या एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालयात मनमानी कारभार सुरू असून कार्यालयीन कामकाजाचे वेळ होऊनही संबंधित प्रकल्प अधिकारी तब्बल 2 ते 3 तास कार्यालयाकडे येत नाहीत. परिणामी, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच लाभार्थी महिलांना कार्यालयात येऊनही प्रकल्प अधिकारी यांच्याकडील कामासाठी ताटकळत थांबावे लागत आहे. पहा थेट कार्यालयातून ग्राउंड रिपोर्टिंग.
तालुक्याच्या एकात्मिक बाल विकास सेवा या योजनेच्या कार्यालयामध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी 12 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आत्ता सध्या आणि 12 वाजून 10 मिनटं झालेले असताना देखील या ठिकाणी अनेक अधिकारी आणि अनेक कर्मचारी या ठिकाणी अनुपस्थित आहेत. काही एक दोन कर्मचारी आहेत, मात्र बाकीच्या जे खुर्च्या आहेत ते देखील रिकामे आहेत. त्याचबरोबर यांच्या कार्यालयीन जी काय अधीक्षकांचं काम असतं किंवा कुठल्या हालचाल नोंदवहीची विचारणा केली की अधिकारी तुमचे कुठे बाहेर व्हिजिटला जात आहेत का किंवा कुठे आलेत का, तर या देखील मध्ये कुठेही माहिती त्यांनी देत नाही आहेत. मॅडम आलेलेच नाही आहेत असं सांगतात. आपण सध्या मॅडमचं हे बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांचं कॅबिन आहे, आपण पाहू शकता याला सगळं कुलूप आहे अजूनही. आणि कामकाजाची जी पद्धत आहे ती यांना ठाऊक नाही का आणि ते देखील नाही आहेत. त्यांना कॉलवरती आपण विचारणा केली की मॅडम अशा अशा पद्धतीची लाडक्या बहिणीच्या योजनेच्या संदर्भात काही तक्रारी घेऊन महिला येत आहेत कार्यालयामध्ये, त्यांचं निरसन होत नाही आहे, तर मॅडम तिथून फोनवरती आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे उत्तर देत आहेत. ते अधिकारी कशा पद्धतीने आपल्या घरची जागिरी असल्यासारखं या सगळ्या कार्यालयामध्ये वेळेचं बंधन का पाळत नाही आहेत? अनेक अधिकारी ही या ठिकाणी 12-12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत आपल्या घरचे कामं करत बसत आहेत. मग इथल्या तालुक्यातून येणाऱ्या जी काय ग्रामीण भागातून येणाऱ्या महिला आहेत त्यांचं निरसन किंवा त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत जी की या विभागाशी संबंधित आहेत ते पाहणार कोण? या प्रकल्प अधिकाऱ्यांना जर अशा पद्धतीनं 12-12, 1-1 वाजेपर्यंत जर घरचेच काम आवरत नसतील तर यांनी तालुक्याचं काम कसं पाहणार?
सरकारी कामकाजाच्या वेळेत प्रकल्प अधिकारी घरगुती कामात व्यस्त असतात या गंभीर प्रकार असून अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर वरिष्ठ अधिकारी कारवाई करतील का याकडे लक्ष असणार आहे.